नमस्कार, लोकप्रवाह न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. सामाजिक, राजकीय, शैक्षणिक व सांस्कृतिक अशा विविध अपडेट्ससाठी दिलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
जतमध्ये रंगणार तीन जुलै रोजी पाचवे निसर्गरंग साहित्य संमेलन. निसर्ग फाउंडेशनच्या वतीने सांस्कृतिक नगरी सांगली ते विठ्ठल नगरी पंढरपूरपर्यंत निसर्गराया भेटूया चला विठ्ठल पेरूया असा एक सायकल प्रवास निसर्गवारी दोन जुलै ते सहा जुलै दरम्यान आयोजित केली आहे. जत येथे तीन जुलै रोजी सायंकाळी चार वाजता कवी संमेलन होणार आहे. चार जुलै शुक्रवारी सकाळी सात वाजता शेगाव बनाळी अचकन हळहळी येथे एक हजार वृक्षारोपण करण्यात येणार आहे. तसेच पंढरीच्या मार्गावरून जाताना एक लाख बियांचे रोपण करण्यात येणार आहे. तरी जिल्ह्यातील पर्यावरण प्रेमी व निसर्गप्रेमी यांनी या सामाजिक उपक्रमामध्ये सहभागी व्हावे असे आवाहन साहित्य संमेलनाचे स्वागताध्यक्ष तथा चिखलगी भुयार मठाचे मठाधिपती तुकाराम बाबा महाराज व निसर्गरंग फाउंडेशनचे अध्यक्ष कुलदीप देवकुळे यांनी पत्रकार परिषदेत सांगितले. हभप तुकाराम बाबा महाराज म्हणाले, निसर्ग फाउंडेशन आयोजित निसर्ग वारीचे यंदाचे हे नववे वर्ष आहे. या प्रवासात संपूर्ण महाराष्ट्रातून नाटक, सिनेमा, सांस्कृतिक, साहित्यिक, पत्रकारिता क्षेत्रातील बहुसंख्य निसर्गसोबती मान्यवर सहभागी असतात. यंदा जतमध्ये तीन जुलै रोजी पाचवे निसर्गरंग साहित्य संमेलन रंगणार आहे. जतमध्ये होणाऱ्या पहिल्याच संमेलनाध्यक्षपदी नाटककार व पंचमहात्वाचे गाढे अभ्यासक राजेंद्र पोळ राहणार आहेत. तर संमेलनाचे उद्घाटन उपमुख्यमंत्री वैद्यकीय कक्षाचे प्रमुख मंगेश चिवटे यांच्या हस्ते होणार आहे. कवी संमेलनाचे अध्यक्षपद महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कवी आबा पाटील भूषवणार आहेत. प्रमुख पाहुणे म्हणून दक्षिण महाराष्ट्र साहित्य सभेचे अध्यक्ष भीमराव धुळबुळू, अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेचे कार्याध्यक्ष शिवराज काटकर, संमेलनाचे स्वागताध्यक्ष चिखलगी भुयार मठाचे मठाधिपती हभप तुकाराम बाबा महाराज, सरपंच परिषदेचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष प्रदीप माने पाटील, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सुजय नाना शिंदे, सुप्रसिद्ध राष्ट्रीय पुरस्कारप्राप्त लेखक दिग्दर्शक शेखर रणखांबे, राष्ट्रीय पुरस्कारप्राप्त सुप्रसिद्ध साऊंड रेकॉर्डिस्ट महावीर साबन्नावर, सुप्रसिद्ध कॅमेरामन वीरधवल पाटील, निर्माता व कलावंत निशांत घाटके, सुप्रसिद्ध अभिनेता पार्थ घाटके यांच्यासह अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद शाखा सांगलीचे सर्व संचालक, शब्द साहित्य विचार मंचचे सांगली जिल्ह्याचे सर्व सदस्य, साहित्यिक, पत्रकार, सांस्कृतिक, नाट्य, सिनेमातील कलावंत बहुसंख्येने उपस्थित राहणार आहेत.
गुरुवार तीन जुलै रोजी सायंकाळी चार वाजता जत येथे होत असलेले पाचवे निसर्गरंग साहित्य संमेलन पंढरीची Vari या विषयाला पुष्प वाहिलेले आहे. पंढरीची Vari चित्रपट आणि अनुभव यावर परिसंवाद होणार आहे. संमेलनाच्या स्वागताध्यक्षपदी संदीप ठोंबरे राहणार आहेत, तर अध्यक्षपदी शिवराज काटकर राहणार आहेत. सूत्रसंचालन वीरधवल पाटील हे करणार आहेत. या परिसंवादात निर्माता व कलावंत निशांत घाटगे, सुप्रसिद्ध अभिनेता पार्थ घाटगे सहभागी होणार आहेत. सायंकाळी सात वाजता आषाढ स्पर्श कवी संमेलन होणार आहे. कवी संमेलनाचे अध्यक्षपद महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कवी आबा पाटील भूषवणार आहेत. यात सात कवी सहभागी होणार आहेत. चार जुलै रोजी सकाळी अचकनहळ्ळी, बनाळी, शेगाव या ठिकाणी किमान पाचशे वृक्षांची लागवड करण्यात येणार आहे.
नि जत या ठिकाणी निसर्गरंग साहित्य संमेलनाचं आयोजन करण्यात येते. ह्या अनुषंगाने दिनांक तीन सात दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी ठीक साडेचार वाजता साई प्रकाश मंगल कार्यालय या ठिकाणी हा कार्यक्रम करण्यात येतो. या माध्यमातून एक निसर्ग फाउंडेशन प्रस्तुत सांगली यांच्या माध्यमातून नऊ तब्बल नऊ वर्ष झाले हा उपक्रम राबवण्यात येतो. त्याचं जे पाचवं साहित्य संमेलन आहे तो जतसाठी जत ह्या भागामध्ये करण्यात येतो. याचं उद्दिष्ट असं की गेले अनेक वर्ष हा उपक्रम राबवत असताना आसकनाळी आहे, बनाळी आहे, त्यानंतर शेगाव या तिन्ही ठिकाणी एक हजारहून अधिक झाडं लावण्याचाही मानसाने एक लाख वीज त्या ठिकाणी प्रत्येक रस्त्याला एक वेगळा उपक्रम राबवण्याचं काम कुलदीप देवकुळे सर यांच्या माध्यमातून गेले अनेक वर्षे करण्यात येतो. त्या माध्यमातूनच हा उपक्रम आम्ही जत या ठिकाणी घ्यावा असं गेले अनेक साहित्य संमेलनाच्या माध्यमातून सांगत असताना यावेळेचा जो मान आहे तो जत या ठिकाणी भेटलेला. माझी सर्व जतवासियांना विनंती आहे की आपण मोठ्या संख्येनं यामध्ये अनेक क्षेत्रातील राजकीय क्षेत्रातले आहेत, कवी संमेलनमधली जे मंडळी आहेत, डॉक्टर क्षेत्रातले आहेत, सिनेमा क्षेत्रामधली मंडळी आहेत, प्रत्येक विभागातली मंडळी ह्याच्यामध्ये सक्रिय असतात. आणि हा सायकलचा प्रवास निसर्ग किती महत्त्वाचा आहे हे सांगण्याचा एक संदेश, एक वेगळा उपक्रम गेले अनेक वर्षे पंढऱ्याची आठवण आणि ते झाड जगवण्याचं देखील एक जबाबदारीपूर्वक एक हा एक आगळा वेगळा उपक्रम निसर्ग फाउंडेशनच्या माध्यमातून करण्यात येते. माझी सर्वांना विनंती आहे की आपण सर्वांनी मोठ्या संख्येनं दिनांक तीन सात दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सायंकाळी ठीक चार वाजता साडेचार वाजता साई प्रकाश मंगल कार्यालय या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं आणि दिनांक चार सात दोन हजार पंचवीस रोजी आचकनाळी या ठिकाणी, त्याचबरोबर बनाळी बनशंकरी या देवस्थान याही ठिकाणी व शेगाव या ठिकाणी तिन्ही ठिकाणी वृक्ष लावत ही दिंडी पंढरपूरच्या दिशेनं पायी जाणार आहे. माझी सर्वांना विनंती आहे की आपण सर्व मोठ्या संख्येने उपस्थित राहाल व निसर्ग फाउंडेशन याला एक चांगल्या पद्धतीने ह्या आनंदमय सोहळ्यामध्ये एक वेगळ्या परिवारामध्ये, एक वेगळ्या वारीमध्ये आपण सर्वजण सामील होऊन त्या पांडुरंगाची सेवा करण्याची संधी प्राप्त करून घ्या. धन्यवाद.
पाहत रहा नवनवीन अपडेटसाठी LOKPRAVAH न्यूज. हाक तुमची साथ आमची.